अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
नमस्कार, मी अनिल उबदाळे. Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. आज एक छोटासा विषय पण महत्त्वाचा विषय तो घेऊन मी आलेलो आहे. विषय असा आहे, चंदगड तालुका ज्येष्ठ नागरिक यांच्या वतीने रविवार 13 एप्रिल रोजी दाटे येथे स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आल्याचे या समन्वय समितीच्या वतीने आज दाटे येथे प्राथमिक चर्चेच्या दरम्यान स्पष्ट केले. या स्नेहमेळाव्याचा उद्देश जो आहे तो तसा व्यापक आहे आणि हा उद्देश सफल व्हावा यासाठीच ही ज्येष्ठ नागरिकांची ही समिती आज प्राथमिक बैठकीच्या दरम्यान त्यांनी 13 एप्रिल रोजीचे जे स्नेहमेळाव्याचे नियोजन आहे ते त्यांनी विशद केले. चर्चा झाली. चला प्रत्यक्ष त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया.
रविवार दिनांक 13 एप्रिल 2025 रोजी दाटे येथे ज्येष्ठ नागरिक स्नेह मेळावा आयोजित केलेला आहे. चंदगड तालुक्यामध्ये हा स्नेह मेळावा प्रथमच आयोजित केलेला आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणासाठी आणि त्यांच्या सुखशांती व समाधानासाठी प्रयत्न करणारी महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ फेस्कॉम ही राज्यात सर्वात मोठी संघटना आहे आणि या संघटनेच्या ध्येय धोरणानुसार चंदगड तालुका ज्येष्ठ नागरिक समन्वय समितीच्या वतीने ज्ञानेश्वर माऊली मंदिर येथे दाटे येथे हा मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांचे विविध प्रश्न, त्यांच्या समस्या, त्यांचं आरोग्य आहे, प्रवास सवलत असू देत, गोरगरीब शेतकऱ्यांना पेन्शन मिळावी, मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा सर्व लाभ ज्येष्ठ नागरिकांना मिळावा, फक्त त्याचप्रमाणे मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ फक्त काही ठराविक लोकांनाच मिळालेला आहे, बाकीचे जे लाभार्थी आहेत त्यांना सुद्धा लवकरात लवकर मिळावा यासाठी हा मेळावा आयोजित केला आहे. आणि हा ज्येष्ठांचा मेळावा जो आहे त्यांच्या वेगवेगळ्या समस्या आहेत, त्या समस्यांच्या संदर्भात आम्ही संवाद संपूर्ण तालुक्यातील ज्येष्ठांशी संवाद साधण्यासाठी आणि त्यांचे वेगवेगळे प्रश्न शासन दरबारी पोहोचवण्यासाठी हा मेळावा इथं आयोजित केलेला आहे. आणि या मेळाव्यासाठी चंदगड तालुक्याचे विद्यमान आमदार शिवाजीराव पाटील हे उद्घाटक म्हणून आपल्याला लाभलेले आहेत. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून भरमूअण्णा पाटील आहेत. प्रमुख अतिथी म्हणून राजेश नरसिंहराव पाटील, गोपाळ मोतीराम पाटील, मानसिंग गणपती थोराटे आणि फेस्कॉमचे कोल्हापूर जिल्ह्याचे अध्यक्ष रामचंद्र ईश्वरराव पाटील आहेत. या मेळाव्याचे प्रमुख मार्गदर्शक जे TR उर्फ रामकुमार सावंत, जे अखिल भारतीय वरिष्ठ नागरिक महासंघाचे सदस्य आहेत, त्यांचेही आपल्याला मार्गदर्शन लाभणार आहे. आणि यानिमित्त कोल्हापूर जिल्ह्यातील फेस्कॉमचे सर्व अधिकारी, चंदगड तालुक्यातील फेस्कॉमचे सर्व अधिकारी, आणखी गडहिंग्लज, आजरा, चंदगड, कागल आणि मुंबईपासून बरेचसे फेस्कॉमचे अधिकारी इथं त्या मेळाव्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. तरी चंदगड तालुक्यातील सर्व ज्येष्ठ, खास करून ज्येष्ठ नागरिक आणि इतरांनी या मेळाव्यासाठी त्यांना वेगवेगळ्या ज्येष्ठ नागरिकांच्या सोयी त्यांना प्राप्त व्हाव्यात आणि शासन दरबारी या समस्या मांडाव्यात यासाठी हा मोठा मेळावा आयोजित केलेला आहे. त्याचा लाभ चंदगड तालुक्यातील सर्व ज्येष्ठ नागरिकांनी घ्यावा असे मी चंदगड तालुका ज्येष्ठ नागरिक समन्वय समितीचे सचिव म्हणून मी आपल्या सर्वांना कळवित आहे.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता. पाहत रहा DBC live news.